अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील बालाजी अंगणजवळ उभ्या असलेल्या मालवाहक ट्रकमधून तब्बल पासष्ट बॉक्समधील तीन हजारपेक्षा अधिक सीलबंद देशी दारूच्या बाटल्यांची चोरी झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या चोरीत सुमारे दोन लाख चार हजार रुपयांचा ऐवज लंपास झाल्याची नोंद असून या घटनेमुळे कोपरगाव शहरात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात ट्रक चालक महेश बापूराव मोरे यांनी याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. कोळपेवाडी येथील कारखान्यातून देशी दारूचा माल भरला होता. माल भरून श्रीरामपूर येथे डिलिव्हरी देण्याकरिता निघाले होते. मात्र तब्येत ठीक नसल्याने रात्री त्यांनी गाडी कोपरगाव शहरातील बालाजी अंगण येथे रस्त्याच्या कडेला उभी केली व व्यवस्थित बंद करून घरी गेले. सकाळी गाडीची ताजपत्री उघडी दिसल्यानं त्यांनी तपासले असता गाडीतील दारूच्या बॉक्सपैकी एकशे ऐंशी मिलीच्या बाटल्यांचे पासष्ट सीलबंद बॉक्स चोरीस गेले असल्याचे स्पष्ट झाले आहे. याबाबत मोरे यांनी मालक शैलेश रावळ यांना या घटनेची माहिती दिली. रावळ घटनास्थळी येऊन तपासणी करताच खात्री झाली की अज्ञात चोरट्याने ट्रकची ताडपत्री उचकटून आत प्रवेश करून देशी दारूच्या बॉक्स चोरून नेले आहेत. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pawar, police head constable D L Rokade यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून चोरट्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच क प्रमाणे अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable D L Rokade हे करीत आहेत. Kopargaon Express News साठी सुनीता साने, कोपरगाव.
मी काल कोळपेवाडी कारखान्यावर ए, कारखान्यावरून रात्री साडे आठ ते पावणे नऊच्या दरम्यान तिथून निघाला असतो. माझी तब्येत काही बरोबर नसल्याने पोट डोके ते दुखत होतं. मग मी गाडी इकडं घरापाशी रोडच्या कडेला लावली.
कोणत्या ठिकाणी लावली गाडी?
इकडं बालाजी अंगण.
काय बनवून आणलं होतं कारखान्यावरनं?
दारू भरून आणलेली होती.
लोकल होती. किती बॉक्स होते?
सहाशे बॉक्स होते. सहाशेमधून पासष्ट बॉक्स चोरीला गेले.
कधी तुमच्या लक्षात आलं?
मी सकाळी सहा वाजता गाडीपाशी आय आलो तेव्हा पाहिला असता तर पडदा उघडेल दिसला. मग आम्ही लगेच पोलीस स्टेशनला गेलो, फिर्यादी दिली.
चोरट्यांना लवकर अटक करावी.
चोरट्याला लवकर अटक करावी हेच आमची विनंती. हा, कोणाचे नुकसान होऊ नये.
कोणाचं नुकसान होऊ नये असं.
आम्ही बी गर गरीब आहे हातावरचे.
बऱ्याच गाड्या राहतात.